नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या एपिसोडमध्ये आपल्याला कला आणि अद्वैत हे वेषांतर करून गेलेले असतात जी पी ज्वेलर्समध्ये, म्हणजे आपल्या गौरव परांजपेच्या ज्वेलर्समध्ये, श्रीनाथ ज्वेलर्समध्ये. आणि तिथे नक्कीच त्यांना आपला राहुल दिसतो आणि कला त्याला पाहते आणि त्यानंतर ती विचारात पडते की अरे हा कोणीतरी दिसतोय आणि ती ओळखते की हा राहुलच आहे. आणि तेवढ्यात पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं दाखवणार आहेत की आपला अद्वैत त्या गौरवच्या समोर जातो आणि विचारतो की हे डिझाईन्स तू कुठून आणलेले आहेस, हे डिझाईन्स आमचे आहेत. आणि यानंतर तो म्हणतो तू असं कसं काय म्हणू शकतोस, तू कोण आहेस. तेवढ्यात ते वेषांतर तो काढतो आणि दाखवतो की मी अद्वैत चांदेकर आहे. आणि यानंतर पोलिसांना फोन करतो. तेव्हा पोलीस गौरवला विचारतात की हे डिझाईन तुमच्याकडे कसे आले, तर तो सांगतो एका सोर्सद्वारे आले. आता ते विचारतात तो सोर्स नक्की कोणता आहे ते सांगा. आता परांजपे आपल्या राहुलचं नाव घेईल का, काय वाटतं तुम्हाला?